श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. holika dahan पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला holika dahan होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा holika dahan झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी holika dahan करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. होळी इतकंच होळीच्या राखेला सुद्धा महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी होळीच्या राखेचा अतिशय चमत्कारिक असा उपाय करायचा आहे. आपल्याला गुपचूप इथे ठेवायची होळीची राख. ही राख इथे ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण आजारपण आहे, करणी बाधा आहे, नजर दोष, वास्तुदोष, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण एक रात्रीत कंगाल पण होईल करोडपती. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनही मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. ज्याप्रमाणे होळीला महत्त्व आहे त्याचप्रमाणे होळीच्या राखेला देखील महत्त्व आहे. होळीच्या राखेने आपल्या जीवनामध्ये येणारी संकटं तर दूर होतातच होतात, पण आर्थिक समस्यांपासून सुद्धा मुक्ती मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. होलिका दहनासोबतच आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव सुद्धा कमी होतो. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर घरामध्ये पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख जी आहे ती आपल्या घरी आणली जाते. होळीच्या राखेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ह्या होळीच्या राखेपासून घरातमध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या वास्तुदोषाला सुद्धा दूर करता येतं. तसेच ही होळीची राख आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं खूप चिडचिड करत आहेत, हट्टीपण करतायत, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तर आवर्जून तुम्हाला हा हो होळी पौर्णिमेच्या दिवशी उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि ही संधी आपल्याला वर्षातून फक्त एकदाच मिळते, ते पण होळी पौर्णिमेच्या दिवशी. तर आपल्याला काय करायचे, holika dahan झाल्यानंतर तिकडनं आपल्याला थोडीशी राख जी आहे ती उचलायची आणि आपल्या घरी घेऊन यायची. घरी ही राख आणल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये ही जी होळीची राख आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला सात तांब्याची नाणीसुद्धा ठेवायची आहेत. आता ह्या दोन वस्तू आपल्याला लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवल्यानंतर त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवायची, म्हणजे जिथे आपण आपलं धन ठेवतो त्यामध्ये ठेवायचं आहे. किंवा अगदी तुम्ही हा उपाय व्यवसायाकरता करणार असतील तर व्यवसायाच्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घराची जी तिजोरी आहे ती कधीही रिकामी होत नाही. आपल्या घरामध्ये भरभरून धन धान्य सुख समृद्धी नांदू लागते.
पुढचा उपाय जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्याकरता करायचा आहे. आता होलिका दहनाची आपण जी राख आपल्या घरी घेऊन आलेली आहेत, म्हणजे गुरुवारी आहे holika dahan म्हणजे होळी पौर्णिमा आहे, तर आपल्याला हा उपाय जो आहे तो दुसऱ्या दिवशी करायचा आहे, म्हणजे शुक्रवारी सकाळीच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी होळीची राख घ्यायची आहे, त्याचबरोबर थोडेसे खडे मीठ घ्यायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. ह्या उपायाकरता आपल्याला पिवळी मोहरीच घ्यायची आहे. तर या तीन वस्तू आपल्याला एकत्रित करायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये एकदम गुप्त ठिकाणी आपल्याला ह्या तीन वस्तू ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. ह्या अशा रीतीने आपल्याला ठेवायच्या आहेत की कोणीही तिकडे हात लावायला जाणार नाही किंवा कोणाची त्याच्यावर दृष्ट पडणार नाही. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराला कोणाची कितीही वाईट नजर लागलेली असेल ती निघून जाण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल जो दीर्घकाळापासून आजारी असेल, खूप दवाखाने केले पण काही फरक पडत नसेल, आजार पण पिछा सोडतच नसेल, किती पण औषधं घ्या पण जरासं पण तुम्हाला फरक पडत नसेल, तर हा प्रभावी उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, होलिका दहनाची राख जी आपण आपल्या घरी घेऊन आलेले आहेत ती त्या आजारी व्यक्तीच्या कपाळावर दररोज लावायचं आहे. म्हणजे होळी पौर्णिमेपासून पुढच्या पौर्णिमेपर्यंत म्हणजे एक महिनाभर दररोज तुम्हाला त्या बाधित व्यक्तीच्या कपाळावर ह्याने टिळा हा लावायचा आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे त्या व्यक्तीमध्ये म्हणजे आजारी व्यक्तीमध्ये तुम्हाला स्वतः चमत्कारिक बदल हा घडलेला दिसू लागेल. मागच्या वर्षी सुद्धा मी हा उपाय सांगितलेला आणि बऱ्याच लोकांनी मला कमेंट करून सांगितलं होतं की खरंच हा उपाय केल्यामुळे आमच्या घरामध्ये खूप सुधारणाही झालेली आहे. तसेच जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहनामधनं जी राख आपल्या घरी घेऊन आलेली आहेत ती राख जी आपल्याला दररोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. अगदी चिमूटभर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही राख टाकायची आणि स्नानही करायची आहे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला शारीरिक तसेच आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते. तसेच जर तुमचं खूप मोठं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, कायम भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा घरामध्ये इतर सदस्य असतील त्यांचं कायम वादविवाद होत असतील, तर तुम्हाला काय करायचं आहे, होलिका दहनाची जी आपण राख गुरुवारी घेऊन येणार आहेत तर आपल्याला हा उपाय दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळ सकाळ करायचा आहे. घरातले इतर सदस्य उठतील त्याच्या अगोदरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आपल्याला काय करायची, हो ही जी होलिका दहनाची आपण राख घेऊन आलेत ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला या राखीला आपल्या हातामध्ये घ्यायची आणि त्यावर फुंकर मारायची आहे. अर्थात त्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला राखीने फुंकरही मारून घ्यायची. फक्त हा उपाय करताना तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची की हा उपाय करताना आपल्याला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही, ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, क्लेश आहेत, मतभेद आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
इतकं महत्त्व आहे होळीच्या राखेचं आणि म्हणूनच प्रत्येकाने आवर्जून हे सर्व उपाय जे आहेत ते होळी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth, जय जय swami samarth.